नमस्कार जय महाराष्ट्र मित्रांनो आपल्या सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे पण चाहत्यांना सगळ्याच महाराष्ट्रातल्या बाहेरच्या पण चाहत्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार आज खूप आनंदाचा दिवस आहे की माझ्या आयुष्यातले बावीस वर्ष गेले स्ट्रगल करण्यामध्ये मी पहिलं पिक्चर काढलं होतं गौराचा नवरा माझं स्वतःचं प्रॉडक्शन डायरेक्शन मी केलं होतं पण संगीतकार मी दुसरे नवीन घेतले होते दोन तरुण मुलं घेतली होती चांगली राजेंद्र विनय म्हणून मला आज माहिती नाही खूप छान जोडी होती ती त्यांनी संगीत मला हेल्प केली संगीताकारता त्यांचं नाव सुद्धा माझ्या टायटलला आहे पिक्चरच्या त्याच्यामध्ये एक गाणं होतं आमचं डिस्कस झाल्याचं दोघाच्या नावा म्हटलं मॅडमचा वारा ना उडतोय इंग्लिश सिनेमा दिसत बघा आणि घट्ट माझा कासोट हय कासोट हय साय छात्यांनी मला काही सूचना केल्या आहेत की माहिकलं जरा तुम्ही आम्हाला रिझल्ट द्या तर चाललेत पाहिजे प्रयत्न चालले परंतु इच्छा असते ना लवकर लवकर बोलायची खूप वर्ष आयुष्यातली गेली बावीस वर्ष मी पहिलं पिक्चर काढलं त्यावेळेस मला एवढं स्ट्रगल काढलं केलं लोकांनी स्ट्रगल खूप त्रास दिला मला आज होळीचा दिवस आहे त्या होळीमध्ये एका दुष्ट लोकांच्या ज्या विचाराच्या भावना होत्या माझ्याविषयी त्या सगळ्या मी त्यामध्ये हो टाकून दिल्या आणि आता कुठं थोडासा दिलासा आलाय मला तुमच्यावर बोलण्याचा तर राजेंद्र विनय त्यानंतर मला दिसलेच नाही कुठे गेले विचारे काय करून आमच्या इंडस्ट्रीमध्ये काय काय विघ्न संतोषी लोक असतात की त्यांना बघत नाही एक सातवी बाई आणि चालले डायरेक्शन करायला काय लागेल ते तुझ्या डोक्यात विचार येतात वगैरे पण नाही मी आमचे स्नेही होते, होते। त्यांच्याबरोबर मी बरेचसे हेल्प करायचे मी त्यांना एडिटिंग मध्ये सुद्धा कपड्याची चॉईस मध्ये सुद्धा आणि त्याचं कारण एकच होतं की मला कोणीतरी व्हायचं होत मला पाठीमागे नाव ठेवणाऱ्यांचं पण मी अभिनंदन शुभेच्छा देते त्यांना की त्यांनी माझी निंदा केली म्हणून तर मी इथपर्यंत येऊन पोचले तर त्यावेळेस ते गाणं आम्ही प्रेझेंट केलं डायरेक्शन केलं मी अरुण करणारी मला करत होते बिचारे आणि सगळे लोक माझे युनिट मध्ये सगळे चांगले होते पण वाईट एवढं आठवणात राजेंद्र कि त्यानंतर मला दिसलीच नाही तसं राजकारण आमच्या धंद्यामध्ये सुद्धा होत की पुन्हा स्ट्रगल करत पुढे आले ना त्यांना वाटत अरे आपण एवढं शिकलं आपल्याकडे हे सगळं आपण देखणे आहोत की काय काळे सावळी आणि काय करणारे सातवी पाच बाई वगैरे पण एक इच्छा असते ना माणसाची जीवनात काहीतरी करावं अशी इच्छा असते ना म्हणून मी तो पिक्चर काढण्याचा प्रयत्न केला कारण एवढं मी लोकांकडे कष्ट करायचे पण म्हणाली तसे मला एवढे पैसे नाही मिळाले आम्हाला आणि मी लोकांना जर एवढी हेल्प करायची तर माझ्या स्वतःच्या प्रॉडक्शन करता मी का करू नये मी सगळ्या बाजूला वेळ मिळाली ना तो कोणी साडी नेसवणारी बाई ले, आली नाही ना तर मी नेसवायची माझ्या आई दिसता त्यांना पण पण म्हणायचे जाऊ आहे असं काय करताय म्हटलं नाही आपण आवडून राहायचं नाही आपल्याला पुढं जायचं म्हटलं कष्ट करणं भाग आहे स्ट्रगल करणं भाग आहे त्यानंतर मेकअप सुद्धा काय त्या का लोकांना करायचे दाढी मिशा पण लावायची मी कारण मी शिकले होते बाबांकडून आणि दुसऱ्या लोकांना मी हेल्प करत होती तिथून पण मी शिकले होते हे सगळं करून माझं मी पिक्चर तयार केलं बऱ्याचशा यातल्या अडचणी माझ्या एका प्रोड्युसरकडे पैसे राहिले होते हिंदीचे आणि मला खूप रेकॉर्डिंगच्या वेळेस आवश्यकता होती शर्माजी म्हणून खूप मोठे रेकॉर्डिस होते ते बॉम्बे म्हणून मुंबईतलं एक होत ठिकाण तिथं मी बसायची तिथे ते रेकॉर्डिंगचं उषाजी मंगेशकर त्यांनी गायलं ते गाणं त्यांनी पण खूप हेल्प केली आणि त्यावेळेस एवढ्या अडचणी होते की माझे पैसेच मला मिळाले मिळेनाच मी सगळीकडे फिरत होते कुठं कॉन्टॅक्ट होईल त्या व्यक्तीचं कुठं कॉन्टॅक्ट होईल कॉन्टॅक्ट व्हायला तयार नाही काय नाही कौन्� मी सरळ पुण्याला आले माझे दागिने मोडले माझ्या मुलाला सांगितलं म्हटलं अशा अशा अडचणी उद्या रेकॉर्डिंग लोकांचे पैसे द्यायचे भले काय काय असेल ना ते ठरलेले पण मला कुणाचा रूम ठेवायचं नाही हो ठोत आणि मग त्याने मला ते पैसे उभे करून दिले ते घेऊन गेले मी बॉम्बे बेलरला रेकॉर्डिंग केलं सगळ्यांचे पेमेंट दिले मी उषा मंगेशकर मला म्हणायला लागल्या काय असं करताय तुम्ही मी काय पैसे तुम्हाला मागितले होते का नाही नाही म्हटलं माझी इच्छा आहे की माझं पहिलंच प्रोडक्शन आहे आणि सगळ्यांचे पैसे वेळेवर भले कमी असो जास्त मल, मला हेल्प केली सगळ्यांनी मग ते वेळेवर जावे त्यांचे पैसे आणि त्याप्रमाणे मी पेमेंट त्यांना दिलं सगळे खुश झाले म्हणाले चांगलं होईल तुमचं आणि त्याप्रमाणे ते, ते पिक्चर मग सगळ्या सगळ्या गोष्टी मला कराव्या लागल्या नंतर नंतर तर तिथे मुंबईमध्ये राहण्याचे प्रॉब्लेम होते कुलमर हॉटेल म्हणून त्या बॉम्बेला बसून जायचं मग काही शिवसैनिक होते मग रात्री मला अकरा वाजले एक तिला एडिटिंगला बसले बसले तर कारण पैसे लावले होते बँकेकडून कर्ज घेतलं होतं आणि सगळं डोक्यावर टेन्शन होतं माझ्या म्हणून अकरा बारा वाजेपर्यंत मी बसायचे स्टँड बॅकवर तिथे आमचे हे एडिटर पण होते माझ्याबरोबर पण उशीर झाला की मी त्या गुरुमवरून स्वस्तात मस्त हॉटेल होतं घरगुती खाली एक दामणीला दामले, दामले नावाची व्यक्ती ते नाटकात काम करायचे वगैरे घरगुती सगळं म्हणजे त्याच्याकडे मी जाऊन बसायचे वगैरे चर्चा करायची आणि तिथे मी उतरायची मग आमची शिवसैनिक सोडायला यायचे तिथे मला अशी स्ट्रगल केली मला मला कुणी नाही हेल्प केली मदत मुंबईमध्ये आणि माझे पैसे पण मला वेळेवर मिळाले नाही त्यामुळे मला एवढं टेन्शन आलं की कसं होणार याच्या पुढचं सगळं करायचंय मला डबिंग करायचंय बॅकग्राऊंड म्युझिक द्यायचंय हे सगळं करायचंय मला आणि मग काय होणार नाही मग त्यानंतर मी विचार केला की मुंबईची जी फिल्म सिटी आहे तिथे सगळ्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत तिथे नाण्याची सोय हो तिथे एडिटिंग करता येतं तिथे रेकॉर्डिंग करता येतं तिथे डबिंग करता येते ह्या सगळ्या गोष्टी होत्या मग मी तिथे जाऊन दोन महिने राहिले एकटीच कारण शेवटी पैशाचा प्रश्न होता आणि ते स्ट्रगल करत तिथे मग मी रात्री कुठलं काय मग कुणाच्या तारखा मिळाल्या नाहीये मग सेन्सर कटा मला मिळाला कारण आमची मला पण ते काही नसताना मला तर डबल मिनिंगचं एवढं ज्ञान नव्हतंच पण एक शिक्क बसला की या व्यक्तींबरोबर काम करणारी व्यक्ती पण अशीच आहे आणि त्यामुळे सेन्सर कट मिळाला मग अशोक सराफ लक्ष्मीकांत बेरेडे बिचारे खूप छान हिरो होते ते कुलदीप पवार देळू फुले हे सगळे सगळे मला यांनी सगळ्यांनी हेल्प केली आणि काय नाही हो जिथं राहता येईल तिथे राहिलेले खूप छान चौथी पण नाही मग अवसरी माझं गाव तिथे म्हणजे बालपण पण गेलेलं तिथे शूटिंग मी केलं पिक्चर आणि तिथे हे लोक येऊन तिथे एक दुधाची तिथे मी त्यांची सोय केली होती लॉजिंग नव्हतं म्हणून आणि दुसरीकडे जायचं हो त्यांना ते पिक्चर मध्ये पण लक्ष्मीकांत बिरडे काम करायचे मग त्यांना घेऊन या माझ्या मुलाला त्या सुद्धा लहान असून सुद्धा त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या खूप कष्ट केले आम्ही आणि त्या पिक्चरचं शूटिंग पण तिथे केलं एक सीन होता असा त्याच्यामध्ये की, ती सेकंड हिरोइन असते तिचं लग्न असत आणि ते लग्न असत शॉर्ट मला भैरनाथाच जे आमचं जागृत जा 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 स्थान आहे औसरीच मंदिर खूप म्हणजे मला खूप अनुभव हो या अगदी शपथ घेऊन सांगते आज होळीच्या दिवशी भैरवनाथाचा खूप आशीर्वाद आम्हाला मिळाला तिथं त्या मंदिरामध्ये मी शूटिंग केलं आणि तिथे त्या माझ्या छोट्या बहिणीने काम केलं होतं रजनी चव्हाणने आणि तिचे मिस्टर नरेंद्र डोंगरे यांचं लग्न होतं आणि तिथे मग कुलदीप पवार येतो मग त्यांना म्हणतो हुंडावर ते प्रतिबिंब होता त्याच्यामध्ये आणि त्या बाजूने तो हिरो बोलत असतो कुलदीप पवार हे तुम्ही हुंडा घेऊ नका चांगली गोष्ट नाहीये हो वगैरे वगैरे आणि त्यावेळेस अख्या आंबेगाव तालुक्यामध्ये असं कळलं की हिराबाईंच्या मुलीचं लग्न आहे म्हणून त्यांना हे माहिती नव्हतं की शूटिंग चालू आहे तिथे लग्नाचा शॉर्ट आहे तुम्हाला सांगते भैरवनाथाच्या कृपेने तीन तीन बँडवाले फुकट आले नाही आमच्या आमच्या भागातल्या कलाकारांना मुलीचं लग्न आहे नाही म्हटलं हे खरं लग्न नाहीये खोट आहे त्यांचं लग्न झालेलं आहे पहिलं आणि हे फक्त पिक्चर मध्ये आम्ही दाखवण्याकरता करतो नाही पण तरी आम्ही वाजवणार बँड मग बँड तीन बँडवाले काही कारण नसताना एवढी त्यांनी हेल्प केली वगैरे तिथले वाद्य वाजवण्या वगैरे तिथले मंडळ सुद्धा आहेत माझ्या अवसरीचे खूप छान मुलं आहेत वाद्य वाजवणारे सुद्धा कलाकार आहेत तिथे त्यांनी सुद्धा हेल्प केली मला आणि तिथे शूटिंग केलं आम्ही खूप छान मदत केली मला सगळ्यांनी खूप प्रेम दिलं तिथे एक मोठं कॉलेज बनलं त्या कॉलेजची मुलं सुद्धा हेल्प करायचे मला तिथे माझ्या आईचा वाडा आहे माझ्या आईला एक मुलगा होता आम्ही आणि चार मुली होत्या मुलगा नसल्यामुळे आम्हीच मुलगी तिचे सगळे देखभाल करायचो तिथे आणि त्या वाड्यामध्ये आम्ही राहायचो जुना वाढायचो आईच मागील कुडिलावर म्हणून मोठी बखळ जागायची असो पण तरी सुद्धा तिथे आम्ही युनिट उतरवलं तिथे शूटिंग केलं आम्ही खूप छान रिस्पॉन्स आम्हाला सगळ्या लोकांचा मिळत होता कोणी त्रास दिला नाही लोक बघायला यायचे आनंदाने व त्याच लोकांनी मॉबमध्ये पण बसण्याचा आम्ही हे केला कारण निवडणुकीचा एक शॉट होता त्यामध्ये हौसेने लोक आले मोठे मौ मोठे लोकसुद्धा बसले होते तिथे आणि ते आपण बघितलं तुमच्या लक्षात तिथे काही व्यक्ती मोठ्या बसलेल्या होत्या आणि असं शूटिंग आम्ही तिथे केलं तिथे केलं आमचं पॅकअप झालं तिथून निघून नीगौ, निघून मी पुण्याला आले मी पुण्याला माझा मी पुण्यामध्ये राहत होते माझा मुलगा वगैरे सगळे आम्ही आणि मग दुसरं शूटिंगच्या तारखा ठरणार होत्या मग इकडे तिकडे पुण्याच्या आसपास करणार होतो त्यानंतर आमचे स्नेही तिथे आले आणि निवडणुकीचा सिद्धन होता आणि म्हणाले ह्या गावचं आम्ही अनधिकृत जावं अरे बापरे असं मला कुठे लगेच फोन आले म्हणजे असं असं तिथे प्रचारामध्ये अनधिकृत जावं म्हटलं त्या व्यक्तीला स्वभाव आहे स्वभावाला औषध नाही म्हटलं आणि दुसरी गोष्ट जर असं असत तर आम्ही सामणी ती व्यक्ती आली असती म्हटलं अहो तुम्ही कशाला डोक्यात घेता मी घेत नाही म्हटलं कारण ह्या धंद्यामध्ये राहायचं नंतर सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं अपमानस्पद काही गोष्टी झाल्या तरी सुद्धा तिथे माशात पाण्यात राहून माशाशी वेळ करता येत नाही अशा केलं पिक्चर केलं मी काही हिंदी वाले जी? एडि, एडिटिंग म्हटलं ते काय बीट सापडे ना मी इकडे झारापत म्हणून तिथे होते त्यांना विचारलं ते म्हणाले आमच्याकडून तर काय दोष नाहीये काय नाहीये डेव्हलपिंग करताना वगैरे असं काय नाही मग तिथे भाटिया नावाचे एक एडिटर होते चांगले होते ते हिंदीचे तो मैं उषा जी यहाँ क्या प्रॉब्लम है यहाँ वहां क्यों कर रही है आप ऐसा मतलब देखो ना दादा मैंने गाना लिया मगर वो बीट में नहीं आता क्या करूं तो मैं इतने रिटिक लिए मैं उस टाइम कि वो बीट में आना चाहिए गाना ते मनाले कि अरे बैठ जरा बैठ मनाले क्या है निगेटिव में कुछ प्रॉब्लम आ गया तो ऐसा होता है गलती से किसी ने निगेटिव कट होगी और तुमने ओके शॉट जो लगाया होगा उसकी कट कर लगायला हो थोड़ा थोडासा जाएगा एक चार पाच जाएगा अरे बाप रे त्यावेळेस मम्मी ती निगेटिव्ह जाऊन बघितली झारावकरांना सांगितलं तिथल्या लोकांना टेक्निकली बाजू ज्या असतात त्या म्हणाले काय हरकत नाही आता दुसरा शॉर्ट आहे त्या दुसऱ्या निगेटिव्ह त्याला तो, निगेटिव तो कर एक दोन तीन क्लिट मग कसं बसत आली पण जी इथं लागायला पाहिजे ती बीट ती लागली नाही जसं हृदयाचा एक ठोकात चुकल्यानंतर आपल्याला कसा त्रास होतो तसं गाण्याचं असं आहे मी माझ्या सरस्वतीला खूप मानते आणि त्यामुळे मला असं वाटलं मला झोप येत नव्हती पण म्हटलं आता काय करायचं आपण परत काय ते शूटिंग जाऊन करू शकत नाही पण ते भाटी या नावाच्या व्यक्तीने मला सांगितल्यानंतर निदान माझं कष्ट तरी वाचलं एकाच ठिकाणी शांत बसले दुसरा पुढचा दुसरा विचार करण्यासाठी मोकळे आले त्यानंतर काही हिंदीवाले पण होते अरे क्या उषाजी काय आहे परदे के ऊपर पिक्चर आने के बाद प्रोड्यूसर होता है डायरेक्टर होता आम्ही तो आपकी पिक्चर रिलीज होने बहुत टाइम आहे होती या नाही असं तोंडानं मला बोलायचे पण मी हसणे मारे लिहायचे कारण मला काहीतरी करून दाखवायचं होतं आणि त्याप्रमाणे माझं दौऱ्या झाल्यावर मी पिक्चर केलं माझे पैसे मला वेळेवर मिळाले नाही पण माझ्या भैरवनाथाने मला खूप साथ दिली माझ्या चाहत्यांनी त्यांचं रूम मी कसं खेळू असं मला वाटतं कारण एवढा मला साथ दिली की मी दुसरं पिक्चर धरपकड काढू शकले तर आज होळीच्या दिवशी मी त्यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी पण मला साथ दिली माझं पिक्चर ते आंबेगाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांचं माझ्या पिक्चर लागलेलं त्याच्या ऑपोजिट माझा असून सुद्धा माझ्या पिक्चरने शेअर भरपूर घेतला त्याचा मला खूप आनंद आहे एक सातवी पास एक स्वप्न माझं पूर्ण झालं माझ्या टीचर वगैरे खूप माझं अभिनंदन केलं त्यांनी आणि मला दुसरं पिक्चर काढायचं माझ्या भैरनाथाने मला साथ दिली माझा परमेश्वरावर खूप विश्वास आहे आणि तो कधीच कमी होणार नाही माझे स्वामी वगैरे मला काय किती कुणी काय होईल मी आज होळीमध्ये टाकलेले आहेत ते सगळ्यांकडे वाईट गोष्टी मी टाकलेल्या आहेत आता सुधारतात की नाही ते लोक कोण नाही आज बावीस वर्ष कशाला म्हणतात माझ्या आयुष्यातले आज घालवले आतापर्यंत मी दोन तीन पिक्चर काढू शकले असते काही करू शकले नाही पण आज होळीच्या दिवशी मी त्यामध्ये टाकून होण्याची इच्छा करते आणि कुठं एवढे वर्षी मी बोलले नाही म्हणून बोलायची इच्छा करते काही चुकल्यास मला माफ करा परत आज मी दुसऱ्यांदा तुम्हाला होळीच्या शुभेच्छा देते माझ्या भगिनी माझे चाहते माझे छोटे छोटे जे आहेत चाहते ते सुद्धा मला त्यांच्या पण प्रतिक्रिया येतात खूप छान आहे खूप छान आहे त्यांची मी सगळ्यांची आभारी मी परत ये